नमस्कार,
नमस्कार.
मी Pravin Mahajan आज एका माऊलीला भेटायला आलोय. पंच्याऐंशी वर्षीय रेश्मा माय, रेश्माबाई दोधू चौधरी आमची ही माऊली आणि या माऊलीने आयुष्यभर केलेले कष्ट आणि त्या कष्टातूनच आज चौधरी परिवार उद्योग व्यवसायामध्ये जी भरभराटी, जी प्रगती करतोय ती अभिनंदनास पात्र आहे. अशा या गोड आईला मी भेटायला आलोय. माय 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 करू माय सोनानी पालखी, माय माय करू माय सोनानी पालखी, तिना बगैर कोणी करेना आलोखी, हा तिना बगैर कोणी करेना आलोखी.
मायना करण लौकी.
अशी ही आमची रेश्मा माय हे घरी येणाऱ्या जाणाऱ्या प्रत्येकाचं आदरातिथ्य करते, कौतुक करते.
काम
तिच्या सुना एक त्यांचे सुपुत्र या आईची भरपूर मनापासून काळजी घेतात. रमेश दादा चौधरी, किशोर दादा चौधरी आणि राजूबाबा चौधरी आणि ज्योतिताई, सुनंदाताई यांच्या या माऊली आहेत. आणि आमचे स्वर्गीय दोधूदादा गेल्यापासून ही माऊली घरासाठी बाप झालेली आहे. आणि या माऊलीचा आम्ही येत्या तेवीस तारखेला तेवीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी आई महोत्सवांतर्गत या माऊलीचा आम्ही सन्मान करतो आहोत. खूप खस्ता खाल्ल्या आहेत माऊलीने, प्रचंड गरिबी अनुभवलेली आहे, पण तरीही ती शेवटपर्यंत ती काम करत राहिली. शेवट शेवटपर्यंत आपला हा संसार कसा सुखाचा होईल यासाठी ती झटत राहिली आणि आज तिच्या वाटेला आनंद आणि आनंद आहे. सर्व मुलं, सुना, नातू, नातवंड तिची खूप काळजी घेतात, तड हातावरच्या फोडासारख्या माऊलीला जपतात. अशा या गोड आईचा, आदर्श आईचा आम्ही आमच्या ऊर्जा संस्थेतर्फे सन्मान करीत आहोत. ही अशी माऊली भाग्यशाली आहे की या परिवारामध्ये शहराचं नगराध्यक्षपद एकदा राजू आबांना आणि एकदा त्यांच्या सुनबाईला मिळालेलं आहे, मीनाताई चौधरी यांना. म्हणजे एकाच कुटुंबातल्या दोन जणांना, मुलगा आणि सून यांना एवढं मोठं पद मिळालेलं आहे. आणि या मागे खरं तर कुटुंबाच्या यशामागे आई नावाची शक्ती असते, आई नावाची प्रेरणा असते. आणि अशा या प्रेरणेचा आम्हाला सन्मान करायचा आहे आणि तिच्यापासूनच आम्हाला मुळात प्रेरणा घ्यायची आहे. आणि हा एक छान असा कार्यक्रम, गोड असा कार्यक्रम आपण सर्व एरंडोल शहरवासींना विनंती आहे, आमच्या या आईच्या सन्मानासाठी, तिच्या कौतुकासाठी आपण सर्वांनी यावं आणि घरासाठी बाप झालेल्या आईला सन्मानित करावं, यासाठी आपल्याला आग्रहाचं आमंत्रण देतोय. अशा या गोड आईचा सन्मान करणं हे आम्ही आमचं भाग्य समजतो.
धन्यवाद. पुन्हा भेटू. माऊलीचे आशीर्वाद घेतो. धन्यवाद.